नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण या रिमझिम पाण्यामध्ये चहासोबत खाण्यासाठी काहीतरी हवं आहेत ना, तर बाउलमध्ये मैदा, जिरं, ओवा, मीठ, तेल टाकून एकत्र करायचं आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चम्मच तेल टाकून साईडला ठेवायचं आहे. एका बाउलमध्ये तूप घेऊन त्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकून एकत्र करायचं आहे. साटा तयार करून घ्यायचा आहे. मळलेल्या मैद्याची चपाती लाटून त्यावरती तयार केलेला साटा व मैदा लावून त्यावरती पुन्हा एकदा चपाती ठेवायची आहे. त्यावरती सुद्धा आधीच्या चपातीवरती केलं ना त्याच पद्धतीचं करायचं आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. यावरती पण साटा मैदा लावून दुसरी पण फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे दुसरी बाजू पण फोल्ड करायची आहे. या प्रकारे चौकोन तयार करायचा आहे. हे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये खाऱ्या कट करायच्या आहे. साधारण गरम असलेल्या तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे आहे, काढून घ्यायचे आहे. तेलात तळायचं कसं, तेल कितपर्यंत गरम असावं, तेलकट होऊ नये, हे सर्व सविस्तर रेसिपीमध्ये दिलं आहे. तर ते पाहायचं असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करून पाहू शकता. Thank you.